उच्चारण विद्वत्ता, बोलण्यावरून नम्रता, याच्यात माणसाचं शील ओळखले जातो. विचारी तोच संसारी, नाहीतर कायमचा भिकारी. तमाशा तमगुण माशा, तमाशा नाचणार तमाशा. अगोदर भाषा नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जेवण म्हणजे एक पाखरासारखे, पाखरे कशी या झाडावरून त्या झाडावरून, तसं आमचं जेवण आहे. ज्या गावाच्या पाठीवर आमचं अन्नपाणी आमच्या नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्नपाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक चालतो होतो. याला काय म्हणले? तेरा आधी जग तुझे ढूंढे दिल में आराम, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम.
आराम राम.
म्हटलं ना, एकमेकाचं साह्य करू अवघे तर सुपंथ, मित्रास मित्र भेटे, एकमेकाचा संशय भेटे. आता ज्या त्या ज्या त्या कामाला लागा आता.
शांताराम बाबा गलंगीकर.
हा मित्रांनो,
हा नाही तर हाक हाकरांनो हरिनाम गोळा भौतिराज क्रेस्तो राधा आणि क्रेस्तो नाही कार्य पार पडतो का समाप्त होत नाही.
सर्व नाद सोडा, याच्या न्यूत्राल भोवती तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं त्यांचं नाव घेतल्याशिवाय हे धंदे कोणी करावं?
एक तर श्रीमंत माणसाने का नंग्या माणसाने करावं.
आपल्यासारख्या मध्यम पार्टीने जर केले
कोणत्या टायमाला आपण कोरडे वाहून जाऊ, उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
त्याचा शिवाभाऊ पाच वर्ष द्या मुंबईला आलो तू, पाच वर्ष मागतेच घरून तुला घरी बाई म्हणे वहिनी तिला भेटा नाही चालतं भाऊ.
हो हो शांताराम बाबा, तुम्ही काय मन कर म्हणा बरं.
हा बापरे, बाई नाव करता गाणं म्हण ना
रडी बाबा, तुम्ही काय रडा नाम दिसत नाही. येडा भाऊ तो मनगर बाई नाव काढता रडा येडा मनगर बाई मरगी ना मनगरी बाई.
कोणी घरी बाई तुला घरी बाई मरी गई बठ्ठी
हा हा नाही ना, आधी आधी टांगिले बघून झाले घरमा. बाबा तुम्ही कोणत्या चक्केने पीठ पीठ खाता काय माहिती.
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीला स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशील मारी रडत जाते.
असा कसा स्वभाव आपला कुरंगीना लोके कधी बी तुला घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
हा कसा ना बापू काय खावा प्यावा काय प्यावा खावा त्या काय एवढा तुम्ही मोठं केलं मला एकच शब्द बोलला कसं मिळतं का?
खा प्यावा ना प्यावा खावा ना खा प्यावा. पहिली बाई मरी गई आते का बरं आया कुरंगीना पोलीस करता
मरी दादा दुसरी बाई लो पोरेस नाही करता. शाबास या करता नाही मारे संतती येणार करता.
बरोबर पळा काय माय बरं बेटा
भेटा भवजतीचा भेटा भेटा.
पुढील चौकात भेटा. हो ना. कुरंगी आणि कुरंगी आणि कुरंगी आणि कुरंगी आणि कुरंगी परिसरातून आली पाहुणे मंडळी, आतापर्यंत जी आपण शांतता बाळगली अशी शांतता शेवटपर्यंत बाळगाल अशी ज्या बालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून आग्रहाची नम्र विनंती. समजे गणी नियमाप्रमाणे राहिले तुमच्या आवडी निवडीचे हिंदी मराठी चित्रपटातील काही गीतं, ते गीतं संपल्यानंतर पार्टीच्या नियमाप्रमाणे आता पाच ते सात मिनिटाची नाटिका, नाटिका संपल्यानंतर रंगबाजीची सुरुवात. गरजास म्हणे घरनी बाई विचारलेस आणि उद्योग लागस, पण मन घर कत होई कोणी तरी विचारले सो मी एवढा अनपड आहे का? लाल लाटेस ना घर म्हणायचे घरमा शिकावा बाहेर ये.
काय वेळा
बाईने तुम्ही घरमात बटस घरमात बटस बाहेर काय वस्तू माहिती नाही माहिती अग्नि शेकटकर तुम्ही बाई ना बायको पाहणार ना पित्तर बसाडू तुम्ही
काय वेळा बाहेर काय बाईक कोणी पाहिले?
मी पाहिले मग तो बाकी नाही शेकटकर तुला माहितीये का?
पित्तल कोणा बसणार? काय?
राम राम आप्पा.
हा राम राम दादा,
आता हो काला बाला भो.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय हा मानली बायको आहे ती.
आई बाई तुम्ही बायको आहे आणि नवरा
हा बायको आहे ती ना. हा आपा सकाळीच दाव त्यानं
इन नवरा. हम्म अरे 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 इथलं नजीक पण येसू तामे लेसेल कारण मग बुंदी खावा लेसू उरली बुंदी ताम्या भरसू करले जाचू
मना कारण बुंदी खबर तुला लोसन चालणार नाही का?
कारण मग लोसण का आवडतस का?
नालायक ना मन बायको मी तीन नवरा येणार आहे.
म्हणजे तुम्ही बायको आणि तुम्ही दिला आपा खरं सांगा इल कोणता गावली दिले?
बायको नवरा. <laughs> हा
इले कोणता गावली दिले म्हणता?
तुला देवा नाही विचारे ना तुले
कोणले माले नका हो नका हो नका हो देखा तुम्ही.
ल्याह ल्याह ल्या ना हो.
तो बाकी नाही शकत कर.
काय होय ना?
तुला माहितीये का तुला बोलावणं कारण एवढंच.
काय ते कोणचं?
घर जाओ अशी इच्छाच होत नाही, घर जाओ अशी इच्छाच होत नाही.
हा इच्छा कस काय वरी माय जर आठी उभी आहे ते पोऱ्या जाई कस काय?
काय बेटा कालू निंग रे,
चेटव होत ती कष्ट करणं काम गाय ना फुकट ना पोरे उपाडा निघा.
निघ सांगा तुला, निघ लवकर.
कष्ट करू का अशी चित्ती पडला.
काय व्हायला
नालायक कथाना. बाकी नाही शकत कर.
मग?
कष्ट करू काम गाय
अरे असं तो ते
गंगरा ना अशी चित्ती
बाकी नाही शकत कर.
काय?
तुला माहितीये का मी तुला का बरोबर बोलावं तेवढाच करता काय?
हा का ब
काही शब्द मला तुला सांगणार होता.
कोणचा?
शब्द शब्द ते असा की शब्द असा सांगणार होता की
हा हा
टिरी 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 टिरी.
हा, राम राम काका, बरं आहे ना?
काय रे बेटा संजय, बरे बरे.
कोण आहे हो?
हा मन भावना पोरे मना डिकरा येतो.
कोण आहे? तुम्हाला डोकरा आहे
दिखरा रे
बाबा?
हा
याल म्हणा उभा राहीन म्हणा भाऊ,
हा
उभा. हा
उभा राय म्हणा उभा.
अरे उभा आहे रे, उभा आहे ना रे.
हा एवढं एवढं हात पाय रो बाबा. बावले ना आपला कुरंगीमा फिरू देवांनी.
हा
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 पुरं घे बा.
आपला कुरंगीमा बावले फिरू देवांनी म्हणत कुत्रा तोड टाकतील ना.
हा का बरं?
बरं काका,
बरे बेटा बरे, आनंदमय.
पोर सोर
बहिणा काय उत्साह बी साला तो दोन टाइमले काय एवढ्या कमी पडी काय तार.
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं सोर बाल बच्चा नाही एकच रास का?
आनंदमय. एकच रास. हा.
म्हातारा मुतारी
आनंदमय.
बुट्टा बाटली ऊ नाही एकच रास बाबा.
एकच रास.
म्हातारा चांगला आहे, मुतारी पडी गई आमनी.
काका बरं आहे ना?
काय बेटा? बरे बरे.
मन वहिनी बरी का?
हा तुम्ही. हा काय काय
हा मन वहिनी बरी का म्हणत काका?
मी तुला कोण आहे आणि मन घरनी बाई.
वहिनी
नालायक हरामखोर, लाज वाटत तुला काकान बायको वहिनी म्हणा. काढू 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 का
नको आप्पा, तू पाय मग जोडायच नको.
दे करा बाबा, येईल काय लाज लाज वाटस का?
हा ना.
कुशाल काकान बायको वहिनी म्हणा.
नको आप्पा, कडक जोडायच त्या नको.
अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा काकानी बायको.